आलेली एक सामाजिक स्तरावरली, तर आपण समजून घ्या, प्रत्येक दहा वर्षाला माणसाच्या जीवनामध्ये खूप बदल होतो. प्रत्येक दहा वर्षाला, म्हणजे आपल्यातच बदल नाही तर सामाजिक स्तरावर सुद्धा खूप बदल होत असतात. आणि दहा वर्ष मागची आपली अवस्था पहा आणि आजच्या पोझिशनमध्ये समाजात काय चाललंय ते पहा. याचा अर्थ काय, प्रत्येक दहा वर्षाला एक एवढा मोठा टर्न माणसाच्या जीवनामध्ये एक सामाजिक स्तरावर बदल होत असतो. ते दहा वर्ष फार मोलाचे असतात. काय काय घडतंय आपल्या जीवनामध्ये? दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान, सावध सावधान, वाचे वदा नारायण. काय वा तुम्ही सावध व्हा, वेळ घालवू नका, परमार्थाला लागा, जागे व्हा. का जाग व्हायचं, का घाई करायची, का सावध व्हायचं? वीस वर्ष होती, तीस वर्ष होती. जेव्हा माणूस तीस वर्षामध्ये जातो तेव्हा काय घडतं? दारा पुत्र मागे फिरती, लेकर बाळ पाठीमागे असतात. बंटीचे पप्पा आणि बंटीचे मम्मी, काही सुधरत नाही, लेकराचं नाक पुसूनच परेशान. तीस वर्ष होती, दारा पुत्र मागे फिरती. तिशी कठीण आहे बरं का कोरटा, तिशी काही सुधरत नाही माणसाला. एकदा मी मुंबईला कथेला गेलो, सकाळी सात वाजता मी पोहोचलो. बाई खूप चांगली होती बरं. ती बाई म्हटली, ताई आला तुम्ही आमच्या घरी, सकाळी चहा पाण्याची वेळ आहे, थांबा चहा करते, पण कोरा करू का दुधाचा करू? म्हटलं दुधाचा करा. म्हणे अजून दूधवाला मामा आलाच नाही, दुकानातून पिशवी आणायला सांगते. म्हटलं अहो राहू द्या. नाही म्हणे काही आत्ता जा, आत्ता आणता येईल. ते बाई आमच्या जवळ बसले, मोठ्या मोठ्यानं ओरडायला लागले, ए बंटी बंटी. मी म्हटलं ताई कशाला लेकराला उठवता, झोपू द्या लेकराला. पण दीदी लेकरू नाही, हे कळालं वाटतं, लेट करंट लागला का? पण जोर जोरात ओरडतो, ए बंटी. म्हटलं ताई नका ना लेकराची झोप मोडू. ते तो पण असं वाघ झोपेतून उठावा, बोल स्वीटी. म्हटलं हा बंटी आहे का काय? मग मला बंटी दिसला. मी म्हटलं आम्हाला चहाच नको उघडे, आम्हाला चहाच नाही घ्यायचा. म्हटलं अवघड काम आहे, तिशी अवघड आहे. तीस वर्ष होती, दारा पुत्र मागे फिरती. आपलं खेडं बरं आहे अजून, शहरात काहीच खरं नाही. हा. प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी, सावध सावधान वाचे वदा नारायण. चाळीस वर्ष झाली, डोळा चाळीसी आली. चाळीशी चष्मा लागतो, सावध राहायचं.
या डोळ्यानं काय पाहायचं ते आत्ता ठरवायचं. चित्रपट पाहायचे का ईश्वराचं रूप चांगलं ग्रंथ वाचून आपण आपलं कल्याण करून घ्यायचं का चित्रपट पाहून डोळे घालवून घ्यायचे ते आपण आपले ठरवायचं. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली, डोळ्यास भुरळ पडली कैसे दूर आणि जवळी, सावध सावधान वाचे वदा नारायण. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती. पन्नाशी दात हलायला लागतात, जास्त गर्व करू नका दातावर. हे उशिरा येतात आणि लवकर जातात बाबा, यांच्या एवढं धोकेबाज दुसरं कोणी नाही. जेव्हा सगळे दात पडतात ना तेव्हा तोंडात काहीच नसतं, पण म्हातारी माणसं उगीच तोंड हलवत बसतात. काय बाबा तोंडात काहीच नाही. म्हणून दातांमुळे चांगली सवय लावून घ्यायची आपण आपल्याला. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, दात हलायला लागतात. पर पन्नाशीत अजून एक घटना घडते काय, श्याम केस शुभ्र होती, काळे केस पांढरे होतात. पण कोर्टातले लोक खूप चतुर. लोक म्हटले किती केस पांढरे होते डाय करून पुन्हा काळे करू. मी काय डायच्या विरोधात नाही बरं, पण कुणी डाय करावा सांगते तुम्हाला. ज्यांची आपातकालीन केस पांढरी झाली आहेत त्यांनी डाय करा. आपातकालीन एम एच अठरा, एम एच वीस, एम एच पंचवीस, एम एच तीस, एम एच पस्तीस, एम एच चाळीस, एम एच पन्नास, एम एच पंचावन्न. पहा तुम्ही त्याच्यात येत आहेत का कसे चेक करत चला. एम एच पंचावन्न, एम एच साठ पर्यंत तुम्ही डाय करा. पण ज्याच्या मानेत लखवा भरलाय ते एम एच बहात्तर सुद्धा म्हणतं म्हातारे डायची वाटी आणि इकडे. मानेत लखवा भरलाय ते डाय मागताय, डोक्याला फट्टा मारायला जातं, म्हातारीच्या तोंडाला फट्टा. डाय करून उपयोग आहे? अवेळी काहीच उपयोग नाही. डायचं प्रकरण जास्त दिवस टिकत नाही. कोर्टा पंधरा दिवसात उघडकीस येत आहे. इकडून काळं इकडून काळं, मध्येच कमी दाबाचा पट्टा, जस काय डांबरीवर धुकं पडलंय. श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती, सावध सावधान वाचे वदा नारायण. साठीची बुद्धी नाठी मग हाता आली काठी. ज्या माणसानं संसाराशिवाय काहीच केलं नाही, शून्य परमार्थ ज्याच्या जीवनामध्ये, साठीला अशा माणसाचं डोकं काम करत नाही. आणि तशांची चुकून गाठ पडावी महाराज लोकांसोबत. अवघड, एवढं अवघड. एक पंचवीस वर्षाचे तरुण महाराज एका गावात आले आणि तिथे शिवजयंतीचं कीर्तन होतं. त्या शिवजयंतीच्या कीर्तनासाठी महाराज बसले घरात. त्या घरातलं म्हातारं आलो, एम एच साठ म्हातारं आलो. आल्यानंतर आले का महाराज? हो आलो बाबा. बर, घरीदारी बरं आहे का? महाराज लोकांच्या घरी बरं आहे का काही तुम्हाला काही गरज आहे का? पण उगीच चौकशा करणार काही काही माणसं. घरीदारी बरं आहे का? बरं आहे बाबा. नाही नाही, असं रोज एका गावाला बोंबलत फिरता म्हणून विचारलं. बाबा लोक आम्हाला बोलावतात म्हणून आम्ही जातो, आम्ही का मनानं जातो का? नाही, हा बरोबर आहे म्हणे, ते पण बरोबर. बर बर.
लग्न काही झालंय का? नाही बाबा, लग्न नाही झालं. महाराज लाजले, पंचवीस वर्षाचे होते, नाही झालं. बरं, पोरं बाळ किती आहेत तुम्हाला? याचा अर्थ काय? साठीची बुद्धी नाठी, मग हाता आली काठी, वसवस लागे पाठी, त्यासे हसती कारटी. सत्तराची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना, सावध सावधान वाचे वदा नारायण. चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी. वयाच्या ऐंशी मध्ये माणसाला अपयश येतं. कोर्टातल्या माझ्या ताईंनो, वयाच्या ऐंशी मध्ये तुम्ही स्वयंपाकघरात लक्ष घालायचं नाही. सुनबाईनं भाजीला तेल किती टाकलं, शेंगदाणे किती घातले, तुम्हाला शपथ आहे माझी, अजिबात पाहायला जाऊ नका. जमलं तर दोन टाइम सुनाचं कौतुक करा. माझ्या सुनासारखी सून अख्ख्या कोर्ट्यात नाही एवढंच म्हणा. पण आमच्या मावशांना जमतच नाही. सुनबाईला काहीतरी बोलणार, टाकून बोलणार, पण खरं सांगते तुम्हाला, विसावं शतक सासूचं नाही. दोन हजार चोवीस मध्ये सासूची चलती नाही. कुणाची चलती इथे? सुनांची. मग सुनाला टाकून बोलू नका, तिला पाण्यात पाहू नका, तिच्या माहेरचे आल्यानंतर रात्री दोन वाजता उठून त्यांच्या पिशव्या तपासू नका. याच्यातला एकही प्रयोग तुम्ही करायचा नाही. चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी. पाण्याविना मछली जैसी, जीव होतो कासावीसी, सावध सावधान वाचे वदा नारायण. मग वर्ष झाले नव्वद, बोलवेना एक शब्द. श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध, सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. आता सगळ्यांनी कलंकीनाथाची मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. बरोबर, त्यांचं जीवन सफल झालं, सार्थ झालं, कारण त्यांना जीवनाचा खरा अर्थ, खरं वर्म कळालं, ते वेळीच जागे झाले. योगी सावध झाला, सावध सावधान वाचे वदा नारायण. सावधान सावध व्हा, परमार्थाला लागा, सर्व इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करा. का सत्कर्म करा? तर भगवंतानं दिली इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नाशे जीवपण भवरोग. शेवटच्या टप्प्यात आहोत आपण आता. आता कीर्तन मी संपवणार आहे तुमच्या सगळ्यांचे चेहरे पाहून. हा, खूप भुका लागलेल्या आहेत आता. आता गुरुजी आम्ही सगळे मिळून भैरवी म्हणू आणि कार्यक्रमाची सांगता करून टाकू. खूप छान भैरवी होईल आणि मला वाटतं ती भैरवी ऐकून कदाचित तुमची भूक तुम्हाला कंट्रोल झाली तर झाली. काय सांगू आता संतांचे.